सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
पालकांना विनंती करेल की प्रत्येकाने किमान दोन शब्द, चांगलं वाईट तो करतोय हे पण चांगलं आहे, करत नसेल तर त्याच्या समस्या ज्या आहेत त्या तरी एक दोन मिनिटं या ठिकाणी येऊन जर शेअर केल्या तर शिक्षकांनाही लक्षात येतं. त्यामुळे आपण बिंदास किमान दोन मिनिटं या ठिकाणी येऊन बोललं पाहिजे अशी अपेक्षा. मरकड सर या वसतिगृहाच्या बाबतीत बोला, किमान काय आहे अनुभव तुमचा एक दोन मिनिटात सांगा. या या या, या. स्वागत आहे. आपण आलं पाहिजे, आपण जर नाही आलं तर येऊन दोन शब्द बोललंच पाहिजे.
Under their leadership, our school has achieved numerous milestones and has become a beacon of quality education. The pillar of strength behind our school and college success, a leader who has dedicated themselves to providing nurturing environment, f- fostering academic excellence, and shaping young minds. Our school president, Mister Santoshji Tambe sir, is more than just a leader. They are men- mentor, a guide, and a role model. Their vision, vision, wisdom, and unwavering commitment have helped our school thrive. Let us take a moment to appreciate the th- tireless efforts of our school president, who has made a lasting impact on our lives and our community. Without any further, I would like to invite our school, Icon Paradise English School and Junior College President, Mister Santoshji Tambe sir, to come on stage and guide us.
काय होत नाही वर्गात? वर्गात तीस मिनिटात तर काहीच होत नाही. एखादी गोष्ट सांगेपर्यंत तर लगेच दुसरा शिक्षक येऊन उभा राहतो, सर माझा सिलेबस बाकी राहिला. सिलेबस काय करतो? हे पोरं घडवायसाठी मरमर झाली. एखादा धडा राहू द्यावा माग, पण हे घडा यासाठी मरमर चालू आहे आमची. भयंकर परिस्थिती वाईट आहे, अत्यंत वाईट आहे. मानव मॅडम आल्या, मला म्हणलं आपल्याला संगीत घ्यायचं. म्हणलं फार बरं झालं हो मॅडम, काही ते हुशार अभ्यासाशिवाय. चक्कर मारला, पंधरा सोळा जणांची नावं आली. मला सर पंधरा वीस नावं आली, सुरू तर करा. आता चाळीसच्या वर नावं गेले. मला सर चाळीस झाले. म्हणजे थोडी आहेत अजून, यांचं थोडंसं ट्रायल होत्या स्टेजवर, बघा पुन्हा गर्दी. म्हणजे मुलांना संधी मिळाली तर ते सोनं करायला तयार आहे. शाळा कमी पडतात, पालक कमी पडतात, पण मोठी स्वप्न पाहावी लागतील तर ते स्वप्नापर्यंत जाताना तुम्ही उगा आपले छोटंसं पाहायचं म्हणजे काय मजा आहे. तुम्ही जर म्हणले मला I S व्हायचं, I P S व्हायचं आणि त्या दिशेने ट्रॅक केला तर कुठेतरी छोट्या मोठ्यापर्यंत तरी जाताना स्वप्नच आपलं तिथून सुरुवात होतं. मला एक किराणा दुकान टाकायची. अरे गाडवा होलसेलचा व्यापारी हो ना, मोठा मॉल टाकणार, एक मोठा मॉलचा विचार कर, मग तिथून पुढे किराणा दुकानापर्यंत जा, जा तू किराणाच कर, पण मॉलचा तू विचार करशील का नाही? नाही नाही, आमचा विचार एक काळी पिवळी घेतो, ट्रॅव्हल सुरू कर, विना वर्ल्ड सारखं नी लोकांना वेगवेगळ्या ठिकाणी बघायला. नाही नाही, आपले स्वप्न जेवढी छोटे छोटे, आणि स्वप्न कोण मोठं पाहतं? आई नाही तर बाप. तुम्ही स्वप्न पाहून काय करता? याच्या स्वप्नच रुजणार तुमचे. आणि आईला मस्त वाटतं काहीतरी हे करा, ती विचार बरं, ती आईची धडपड पोरं पाहते, पण तरी सुद्धा त्यांना आई तर मिळतंय ना, किंमत कळना त्याची. आई रात्रंदिवस मेहनत करते, पहाटे उठते, संध्याकाळी उशिरा झोपते, कामं करते. वडील रात्रंदिवस कष्ट करतायत, कारण वडिलांना ठेचा लागला, त्याला माहिती आपले काय हाल झाले. तरी काही काही पोरांना काय वाटतं, करत त्याला काय झालं, कदर का नाही? कोणतरी आता आपल्या बोलता बोलता म्हटलं होतं की आपल्याला जे मिळालं नाही ते आपण आपल्या मुलाला देतो. ती पण चूक होती कधी. लय द्यायला लागले त्यांना वाटतं खुदा आणतात ना, त्यांना कळत नाही की आपण एक शर्ट घालत नाहीये आणि मुलाला बर्थडेला आपण त्याला दोन हजाराचा, दोन दोन हजार का होतो बर्थडे बाप्पा? अरे आम्हा बर्थडेच माहित नव्हता, दोन हजाराचं कुठून घेऊन बसले? मला अजून आठवत नाही तर बसल्या कुठल्या पालकाला केक कापला असेल. आता म्हातारपणी आम्हाला केक घेऊन येतात, आम्ही हसतो त्या फुका फुका मेणबत्त्या फुकत कुठे त्या. <laughs> म्हणजे जेव्हा फुकत होते तेव्हा मेणबत्त्या कळल्या नाही आणि ती केकही कळली नाही. आता उगा पोर आणतात केक, सर आपल्याला बर्थडे सेलिब्रेट करायचा, आमच्या टीचरचा बर्थडे करायचा. अरे बाप, काय अवघड झालं का हो मॅडम, तुम्हाला कधी केक कापला होता तुम्ही? पण आता कापतायत ना पोरं. म्हणजे चला, तरुणपणी व्हायला तुमची संधी तुम्हाला मिळाली है ना. बालपणी नाही मिळाली तर तरुणपणी तर मिळते ना. कळतंय ना मी काय म्हणतो? तुम्हाला सहज मिळायला लागलं, ती पण मूल्य माणसाला कळत नाही, कळत नाही त्यांना खरोखर वडिलांना बाहेर लोकांचे पाय पडायची वेळ येते. दहावीच्या पोराला मराठी वाचता येणार, बाकी जाऊ द्या, काय वेस्ट गेलेले लोक ते, हे यंत्र होती. चांगले चांगले इंजिनियर लोक सुसाईड कशामुळे करायला लागले? कारण साहित्य वाचलं नाही, समाज कळला नाही, संवाद कळत नाही, काय बोलायचं कळत नाही ते एकमेकांना. मग डॉक्टर चांगले चांगले मेडिकल, आता औरंगाबादला आपल्या एक चांगली डॉक्टर मुलगी होती, तिने सुसाईड केलं, आठवत असेल काही जणांना. डॉक्टर, तिचा नवरा डॉक्टर, फक्त दिवसभरातून तो ऐंशी फोन करायचा तिला, फक्त जेवलीस का, झाला फोन. मला फोन नाही केला अजून तू, झाला फोन. मला फोन नाही केला, हा फोन असतो, दोन तास झाले तुम्हाला फोनच नाही केला. त्यापेक्षा त्यांनी लाईव्ह गळ्यात लटकून ठेवायचे एकमेकाला फोन, कशाला इकडे तिकडे, नाही तर हॉस्पिटलला संघ चालायचं, तू नर्स मी डॉक्टर, मग मी नर्स तू डॉक्टर, चल दे सोबत. म्हणजे शिकलेल्या माणसांनी एवढं हॅरेसमेंट करायचं केवळ कशामुळं, की त्यांना माणसं वाचण्याचं, समाजात काय चाललंय बघण्याची सवय नाही. खेड्यातले लोक सुखाने कशामुळे? कारण ते पुस्तक वाचण्यापेक्षा लोकात तरी फिरतात, चार गोष्टी शिकतात अनुभवाच्या, एकमेकाला समजावून सांगतात. आता आपण आजी आजोबाजवळ बसतच नाही, कोण अनुभव सांगा ना आपल्याला? बरं इकून तिकून एखाद्या आजी आजोबाकडे बसवतात, ते टीव्ही पुढे बसलेले. आपल्याला काय वाटतं, घबरे मला बघत ती नाही नाही थांब ना, कोण कोण शपथ घेणार बघायचं म्हणून मुख्यमंत्री. आता मुख्यमंत्री कोणी झाला तरी यांना काय मिळणार आहे?
पण ते नाद असतो काही लोकांना की तेच करायचं, दुसरं करायचंच नाही. प्रत्येक जण आपल्या छंदात एवढा वेडा झाला की दुसऱ्याला समजून घ्यायला तयारच नाही. आणि ते समजून घेण्याची प्रक्रिया शाळेत घडावी यासाठी मी सातत्याने म्हणतो की आपण कमी वेळ देतो. काल जे मी म्हणलो ना की शाळेत वेळ कमी पडतो, मला आठवतंय की रामाव सरने आम्ही तिकडे शाळा जेव्हा चालायची पाच पाच वाजेपर्यंत मी आणि सर बसायचो आणि काही शाळा सुटल्यावर शाळेवर चर्चा करायचो की आता उद्या काय करायचं, कोणत्या मुलाचा प्रॉब्लेम आहे, कुठल्या पालकाकडे जायचं. प्रामाणिकपणे सांगावं, आपण त्याला तितका वेळ देतो का सध्या? तर आम्ही सगळ्यांनी कबूल केलं ते की आपण तेवढा वेळ द्यायला तयार नाही. शिक्षक सुद्धा कंपनीत गेलेल्या यंत्रासारखं काम करतायत सगळीकडे, सगळीकडेच. की जायचं बरोबर सातला जायचं, घडीची काटावर, असेंब्ली संपली, कोणी शिक्षक इकडं उभा आहे, कोणी तिकडं उभा आहे, कोणी पोर असेंब्ली सुद्धा अशी उभा आहे. कशासाठी राष्ट्रगीत म्हणता रे तुम्ही? तुमच्यामध्ये स्वाभिमानच नाहीये ना. जी गोष्ट करतो ना ती इथून असली पाहिजे, तर करावी, तर कशाला करायची उगाच? ते उभा राहिला उभा राहिला काय जर राष्ट्रगीत चालू आहे, ही उभा राहिली, ही राष्ट्रगीत उभा राहायची पद्धत आहे. कमरातला आता घातलं पाहिजे रपारपा अशा, पण कोणी घालायला पाहिजे? शिक्षकाने. शिक्षकच पाठीमागं असं उभा काय? आणि मग तुम्ही म्हणता मॅथ्स आणि सायन्स महत्वाचे, डिसिप्लिन पण महत्वाची, ती मॅथ्स सायन्स मध्ये नाही येणार आहे ती. ह्या गोष्टीवर इतकं बारकाईने लक्ष पाहिजे. शिक्षकांनी पाहिले पोरं टाईट बसले पाहिजे हो. साले मुर्द्यासारखे बस, त्यांना तीन वेळेस म्हणायची वेळ आली व्याख्या द्यायला, अरे कंबर आहे की नाही तुम्हाला, तरी तुमचे प्रूव्ह आहे ना. ते याच्यामुळे म्हणत होते की माग आपल्याला शेपट होते, ते असेच गेले, त्याच्यामुळे त्यांना वाटले यांना कंबर आहे की नाही, उद्या गेले रांगतच चालायचे रस्ते नाही सगळीकडे. आणि मग पालकांनी विचार काय झालं ऐकून पोर रांगतच निघाले, कंबर गेले. ही कंडिशन आहे ना. स्वाभिमान म्हणून काय असतो, माणूस म्हणून आपलं सोपं नसतं. ह्या गोष्टी तुम्हाला साहित्याशिवाय कधीच कळू शकत नाही, कधीच नाही. त्याच्यामुळं वर्गावर्गांमध्ये वाचन झालंच पाहिजे. डिसिप्लिनच्या बाबतीत एवढं टाईट पाहिजे, काय मागं पुढं पाहिजे नाही, काय नाही कायदा आणि फिदा, काय नुसतं कायदा, कायदा गुंडाळून ठेवलं, न्यायालय मॅनेज होतं पण काय काय ते रपारप सोडायचे, काय मागं पुढं पाहिजे नाही यांना. मग पहा कशी नीट होते. तुम्ही हे गोड बोलताना, नाजूकपणे बोलताना ते भलते नाटकं करते. म्हणजे एखाद्याला जर आपण नुसतं असं पाहिलं का, तुम्ही तोच माणूस मारू शकतो. लक्षात ठेवायचं माझं सेंटेन्स, जो माणूस मारतो ना तो इमानदार असतो त्याच्या कर्तव्याप्रती आणि तुम्हाला घडवण्याच्या प्रती. त्याच्यामुळे कोणत्या वयाची मुलगी याला काही इम्पॉर्टंट नाही, कोणत्या वयाचा मुलगा याला इम्पॉर्टंट नाही. तो जर फटका टाकतो ना याचा अर्थ तो खरोखर तिचा बाप आहे, त्याचा बाप आहे, म्हणून ते तेवढी हिंमत केली. जे मास्तर लोक मारत नाहीत ना, नुसतं कसं नको नको नको, म्हणजे याचा अर्थ तो कर्तव्य निभावत नाही प्रामाणिकपणे. कारण कर्तव्य निभावायला जर गेला ना माणूस, त्याला उन्हा धुणं सहन होऊ शकत नाही.
तुम्ही कल्पना करा ना की एखाद्याचं कीर्तन चालू आहे आणि सगळे बसलेले झोपले, असं मान खालून झोपला. कीर्तनकार काय करील? एक तर त्याला झापी, नाही तर घरी जाऊन झोप म्हणे. इथं कशाला बसतो रे आमच्या पुढे तू? वर्गामध्ये कधी कधी बेंचवर पोरं डोकं टाकून झोपते आणि शिक्षक वर्गात शिकवतो. कशाला शिकवतो तो? म्हणजे ते शिकतो का हे शिकतो काय, म्हणजे काय चाललंय का त्या वर्गात, है ना? कधी कधी तर एखादा शिक्षक असा असतो की ह्या मुलाकडे बघतो ना, याच्याकडेच बघत बसतो तो. उरलेले एकोणचाळीस आणि काय करायचं तिथं, मग ती आपली परिस्थिती आली वर्ग. म्हणून प्रत्येकाने आपलं कर्तव्य सांभाळताना इतकं प्रामाणिक असलं पाहिजे. त्याची काय विचार करायचा, पालक काय म्हणून, हे तेव्हाच येतं जेव्हा तुम्ही तुमच्या कर्तव्याबद्दल प्रामाणिक असता. आपण नुसतं हक्कच मागत राहतो, हे शिकित नाही, तो मास्तर चांगला नाही, ते नाही. तुम्ही काय करता बाबा हो, तुमचं बघा ना अगोदर काय करता. मास्तर लोक कदरले काय काय पोराला वर्गातच घ्या ना, ते म्हणते हे वर्गात असेल मी शिकवायचंच नाही. खरं का खोटं आहे? हा, ते म्हणते हे पोर असेल मला शिकवायचं नाही, वर्गातच जाणार नाही. आता प्रॉब्लेम मुलाचा आहे का शिक्षकाचा आहे मलाही कळेल. बरं मी कोणत्या वर्गात जाऊ द्या, मी हसवतो का? शंभर टक्के. शिकवतो का? शंभर टक्के. पण हसल्यानंतर लगेच थांबावं लागतं त्याला. हसलं संपलं बस, आता लक्ष न. पालकाला असं वाटत नाही आपलं पोरग बिघडावं, नाही तर शाळेत टाकले कशाला असते, ढोरा मागून असते पाटील की. त्याच्यामुळे काही चिंता करायची नाही. यांना घडवताना बिलकुल मागं पुढे पाहू नका, चुकले सोडू नका. आणि तुम्ही पण जास्त इमानदारीने करा. आणखी थोडं का ढोरं आहेत का तुम्ही, पोरं आहेत है ना, आम्ही गुराखी आहेत का, आम्ही शिक्षक आहेत. आमची इच्छा आहे की तुमच्यामध्ये काहीतरी परिवर्तन व्हावं है ना, आणि ते सकारात्मक असावं. तुमच्या मनामध्ये मी तर सुधारणारच नाही का, काय करायचं करतो, ते करण्यासाठी थोडी आम्ही आलो. त्या मुलाला घेऊन दहावीची मुलं बारावीची मुलं क्रिकेट खेळतात. मग ते क्रिकेट खेळता खेळता नुसते क्रिकेट खेळतात का? गावातल्या वेगवेगळ्या गोष्टी टिंगल टावळक्या करतात. त्या टिंगल टावळक्या पाचवीच्या मुलाला आताच कळायला लागल्या. पहा संस्कार रुजवण्याचे प्रकार. आई इकडं दररोज देवधर्म, बाप तिकडं कष्ट, शाळेतले शिक्षक लोक उड्या मारून मारून शिकवते आणि ते कधीच बिघडत कळतच नाही. ते म्हणते काय करावं सर आता, आम्ही आमचं काय चुकलं? मास्तर म्हणते आमचं काय चुकलं, चुकलं कुठं? त्याची संगत, तू त्यावेळेस जातो कुठं, पाहतो कुठं, ह्या सगळ्या गोष्टी लक्ष देणं. आईने जासूस करा, बापाच्या मागं तुम्ही जशी जासूसी करता का नाही तसं पोराच्या मागे बी जासूस सुरू करा. आणि आईला तर शंभर टक्के माहीत असतं, पोरग बाहेरून आलं तिला टेन्शनच असतं, काय करून कुठानं करून येण्याचा भरोसाच नाही, झोप नसते. काही काही बायकांच्या आयांच्या अशी जीव लेकरू सही सलामत घरात येईपर्यंत जीव भांड्यात पडत नाही, जेवण सुद्धा करत नाही.